Good morning guys, स्वागत आहे तुमचं माझ्या एक न्यू व्हिडिओमध्ये. तर कसं आहे माहिती आहे का, आता कॉलेज चालू झालेत परत, तर परत कॉलेजला जायला लागणार आहे दररोज. काय करणार, आता मी रेडी नाही झालो अजून. सकाळी वाजले 6, 6:30 वाजलेत. आम्ही रेडी होतो आणि तुम्हाला भेटते मग. ओके गाईज, आता रेडी झालो मी कॉलेजला जायला. तर तयारी वगैरे आता हॉलमध्ये चालू आहे. जिमी शेट बसलाय. जिमू झोप झोप तू झोप झोप. गाईज, निघलो मी आता कॉलेजला जाण्यासाठी. हेल्मेट घेतला ते आता चाललो कॉलेजला. आता इथून मी फोन ठेवते आतमध्ये, गाडी चालवताना फोन नाही कधी वापरायचा. म्हणून काही पोचलो आता कॉलेजला. बघ जस्ट चाललो आतमध्ये.
अरे उधर अमृता मॅम
गाईज, आता बघा ब्रेक झाली कॉलेजमध्ये. गपचूप फोन काढलाय बाहेर. अरे गाली नाही.
नको, व्लॉग आहे, युट्यूबवर जाणार आहे.
कुठं? युट्यूब.
काय बोलतो, स्टेशन पण नाही, नको बोलू. आपण टू पाकी पब्लिक ब्रो, फुफाके बदीर फुल फुफाके बदीर ब्रो.
शाळेंची पोरं सुटली ना आताशी. आम्ही पण सुटला. आम्ही कॉलेजची पोरं आहोत, आमचा आधीच सुटलाय सकाळपासून. कसं आहे रे कॉलेज? कसं वाटते कॉलेजमध्ये?
लय ऊन आहे रे भावा, लय ताण लागली. आता घरी जाऊ आम्ही, पाणी वगैरे पिऊ, मग नंतर भेटू तुम्हाला.
नंतर आता जाईन मी घरी मस्तपैकी. सी ब्रो, अरे यो आठवण आहे का तुम्हाला?
रितेश बिन.
लास्ट टाइम इथंच ब्लॉग केलता ना, तो चॅनल गेला, तो चॅनल गेला. आता यो नवीन चॅनल आहे आज एकदम छोटा vlog.
सपोर्ट दाखवा भावाला, काय विषय नाही.
शंभर टक्के.
आता लय उपर जाय, लय वरती जायला आपल्याला. काय सीन नाही.
लय वरती जाऊ.
स्वतःला माहिती मग खानून. हा? चल.
चल चल, जाऊ फिर. चल पांडे, जाऊ.
हा पांडे हापसे.
चल फिर जाता हुआ. चल रितेश.
बाय.
काही जे बघा, जस्ट घरी आलो आता. पोलिस पकडलेला म्हणा, त्यांना देऊन आलो. जरा देऊन आलो, मग त्यावेळी सोडला म्हणा. घरी आलो ना डायरेक्ट.
जिमला जायचं आहे का मग? जिमला नाही जायचं का? नको जाऊ जिमला.
नको जाऊ, एक दिवस नाही गेला तर काय काय होतं? एक दिवस नाही गेला तर नाही जायचं.
जाईन.
नको.
बर, नको जाऊ बोलते जिमला. सांगा जरा कमेंटमध्ये, जिमला गेल्यावर कशी बॉडी होते भारी.
काय करायचं बाबा?
जवळजवळ 500 रुपयाची ऑर्डर कशी फ्रीमध्ये घेतली बघा. आता का कशी भेटली ते आता तुम्हाला नंतर समजेल बघा. हे बघ, डायरेक्ट फुकाट भेटला आयो. मालकी नाही मॅकडीचे आमचे. बोल आयो, अख्खा फुकाट भेटते आम्हाला सगळं.
माझाच चालतं सगळा.
आयोची मुलं सगळा फुकाट भेटते.
ही माझी पोर, ही माझा नातू.
हो का?
ही माझी मॅगडी.
गाईज, क्लासवरून डायरेक्ट मी कलंबोलीला आलतो म्हणून ब्लॉग नाही करायला भेटला. आता करतोय जस्ट. आता निघू परत वावल्याला जायला. आईचे चालतो. ही पाहिजे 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 का? हावरा कसला हावरा आहे बघा.
लावला नाही का? ब्लँकेट दे इकडे.
आजच्या ब्लॉगमध्ये एवढाच होता. आता मी इथंच ब्लॉग एंड करते आजचा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.